भारतातील अजून एका राज्यात मराठ्यांच्या पाऊलखुणा व अस्मितेचे दर्शन आपणास पाहायला मिळेल. बिंबाजीराजे भोसले नावाचे एक मराठा राजा होते. कोण होते बिंबाजीराजे भोसले व त्या राज्यात मराठे कसे पोहोचले? चला तर मग पुन्हा इतिहासाकडे. 17व्या शतकात छत्रपती शिवाजी महाराज यांचे नातू व छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज यांच्या शासनकाळापर्यंत महाराष्ट्रातून मुघल साम्राज्य जवळजवळ संपुष्टात आलं होतं. मराठा साम्राज्य हे संपूर्ण हिंदुस्थानभर पसरलं होतं. यात नागपूरचे महाराज रघुजीराजे भोसले यांचे खूप मोठे योगदान होते, कारण त्यांच्याच नेतृत्वाखाली मराठा साम्राज्य दक्षिणेकडून बंगालच्या महासागरापर्यंत फैलावलं होतं. मात्र बंगालमध्ये मराठ्यांना जाण्यासाठी त्यांना छत्तीसगड राज्यातून जावं लागत होतं. त्यावेळी तेथे कलचुरी राजाचे शासन होते. हा राजा मुघलांच्या आधिपत्याखाली आपले राज्य चालवत होता. त्यामुळे मराठ्यांना अनेक अडचणींना सामना करावा लागत होता. अशा परिस्थितीत नागपूरचे राजे रघुजीराजे भोसल्यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी 1741 ते 45च्या दरम्यान छत्तीसगड राज्यावर आक्रमण केलं. त्यावेळी छत्तीसगड राज्यावर 1000 वर्षापासून चालत आलेल्या कलचुरी शासकाला मराठ्यांनी संपवलं. तेव्हा कलचुरी राजाचे राजे रघुनाथ सिंह व अमरसिंह विना युद्ध करताच मराठ्यांना शरण आले व त्यांनी मराठ्यांचे आधिपत्य स्वीकारले. अशा प्रकारे मराठ्यांनी छत्तीसगड राज्यावर आपलं स्वतंत्ररित्या राज्य करण्यास सुरुवात केली आणि छत्तीसगड राज्य मराठा साम्राज्यात विलीन झालं. 14 फेब्रुवारी 1755मध्ये रघुजीराजे भोसलेंचे निधन झाले. रघुजीराजे भोसलेंसारखा वीर पराक्रमी योद्धा महाराष्ट्राने हरवला. तसं नागपुरात मराठा साम्राज्याचा 30% हिस्सा होता. म्हणजे हे हिंदुस्थानातील सर्वात मोठे राज्य नागपुरात होते. राघोजीराजेंना 4 मुले होती. त्यातला थोरला मुलगा जनोजीराजे, दुसरा मुलगा मुधोजीराजे, तिसरा मुलगा बिंबाजीराजे व चौथा मुलगा संभाजीराजे. या चारही राजांनी नागपूर प्रांताचे 4 हिस्से आपापसात वाटून घेतले होते. जनोजीला नागपूर राज्य मिळालं, बुधोजीला चांदा म्हणजे आत्ताचं चंद्रपूर राज्य मिळालं, बिंबाजीला छत्तीसगड व संभाजीला बरार राज्य मिळालं. अशा प्रकारे नागपूर राज्य 4 भागात विभागलं गेलं. तसं रघोजीराजे भोसलेंचा तिसरा मुलगा बिंबाजीराजे नाराज झाला, कारण त्याच्याकडे छत्तीसगड राज्य आलं. कारण छत्तीसगडमध्ये त्यावेळी सर्वत्र घनदाट जंगल असल्याने तेथे आदिवासी समाज जास्त होता. तेथील भाषा, संस्कृती, राहणीमान मराठ्यांपासून एकदमच वेगळं होतं. तसं बिंबाजीराजे भोसलेंनी स्वतःला समजावलं व छत्तीसगड राज्याचा स्वीकार करून छत्तीसगडला रवाना झाले.
जसं बिंबाजीराजे छत्तीसगडमध्ये आपल्या सैन्याला घेऊन दाखल झाले, तसं तेथील स्थानिक आदिवासी लोकांनी त्यांना स्वीकारलं नाही. ते त्यांना राजा म्हणून मानत नव्हते, कारण त्यांच्या मनात मराठ्यांविषयी भीती होती की हे मराठे चांगल्या मोठ्या साम्राज्याचे राजे आहेत, मराठे लढाऊ आहेत, त्यांच्यावर जास्त भरोसा ठेवणं चुकीचं आहे. असे कितीतरी मोठे गैरसमज त्यांच्यात पसरले. परंतु बिंबाजीराजे भोसले तेथील आदर्श राजा साबित झाले. त्यांनी तेथील स्थानिक लोकांना मदत केली, त्यांच्याबरोबर मिळून मिसळून राहू लागले. आपला राजा दयाळू आहे, तो आपला शासक होण्यास योग्य आहे, असं जेव्हा तेथील लोकांना वाटलं तेव्हा त्यांनी बिंबाजी राजेंना राजा म्हणून स्वीकारलं. त्यांनी आपल्या कारकिर्दीत छत्तीसगड राज्याचा खूप मोठा विकास केला. छत्तीसगड राज्याला छत्तीसगड हे नाव देखील बिंबाजी राजांनीच दिलं. यामागे एक रोचक तथ्य आहे, ते असं: छत्तीसगड राज्यात दोन मोठे प्रांत होते. तेथील रायपूर प्रांतात 18 किल्ले व रतनपूर प्रांतात 18 किल्ले होते. तेव्हा बिंबाजीराजांनी दोन्ही प्रांतच एकत्रीकरण केलं. दोन्ही प्रांताचे मिळून 36 किल्ले झाले. म्हणजे किल्ला म्हणजे गड, म्हणून छत्तीसगडला छत्तीसगड हे नाव देण्यात आले. याचा उल्लेख 1755च्या सरकारी दस्तावेजमध्ये आपल्याला पाहायला मिळतो, कारण त्या काळचे ब्रिटिश अधिकारी कॅप्टन ब्लागने त्यांच्या पत्रात छत्तीसगडचा उल्लेख केला आहे. तसेच नागपूरकर भोसल्यांची बखर यात देखील याचा उल्लेख आहे. बिंबाजीराजांनी छत्तीसगडमध्ये मराठी व मोडी लिपीचा मोठा प्रचार केला. या रतनपूरमध्ये त्यांनी राम मंदिर, खंडोबा मंदिर, लक्ष्मीनारायण मंदिर, आई तुळजाभवानी मंदिराचे निर्माण केले. बिंबाजीराजे भोसलेंनी त्या भोसलेंचा काळ हा सोनेरी काळ म्हणून मानला जात होता. त्याचवेळी युरोपीय यात्री कोलब्रुक छत्तीसगडला आला होता. सन 1787मध्ये बिंबाजीराजे भोसलेंचे निधन झाले तेव्हा युरोपीय यात्री कोलब्रुक इथेच होता. तेव्हा त्याने बिंबाजीराजेंचे कौतुक केले. तो म्हणाला, बिंबाजीराजे हे खूप चांगले कल्याणकारी राजे होते. त्यांच्या मृत्यूनंतर पूर्ण छत्तीसगड राज्य दुःखात बुडाले होते. यावरून आपल्या लक्षात येते की बिंबाजीराजे हे किती चांगले शासक होते. आजही बिंबाजीराजेंची समाधी छत्तीसगडच्या गरियाबंद जिल्ह्यात नरा गावात आहे. त्यानंतर छत्तीसगडवर 114 वर्ष मराठ्यांचे राज्य होते. 5 मराठे राजांनी छत्तीसगडवर राज्य केले. या मराठा राज्यामुळे छत्तीसगडला आपली वेगळी अशी ओळख मिळाली. आजही लाखोंच्या संख्येने छत्तीसगड राज्यात मराठे राहतात व आपला मराठी संस्कृती व परंपरेचे जतन करतात. त्यात रायपूर, बिलासपूर, कोरबा, मुंगेरी अशी अनेक शहरे आपणास पाहायला मिळतील. अशा प्रकारे इतिहासात मराठ्यांच्या पाऊलखुणा त्यांच्या अस्तित्वाची साक्ष देत आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.